सेवना करतात, स्थानाची करतात, विशेषाची करतात.
तोच विषय, तोच गोष्ट आलं. सेवना केल्याने काहीच होणार नाही, फक्त तुमचे पॉईंट दाबले जातील आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. आलं का लक्षात? आता तिथं स्थान आहे ते वंदनासाठी आहे, तुम्ही वंदन सोडून द्यायचे आणि सेवना करायची, परंतु ते कोणासाठी गरजेचं नाही असं नाही. आता एखादा नवीन उपदेशी आहे, तो स्वार्थापायी आलेला आहे, अहो चाळीस वर्ष झाले तरी त्याचा स्वार्थ जात नाही, तो नवीन उपदेशी त्याचा स्वार्थ कसा जाईल? मग त्याला धर्माला लावायचं आहे आणि त्या धर्माला लावायचं म्हणून काय करायचं की बाबा तुला अडचण आहे, तो स्वार्थाने आलेला आहे, त्याला हे पाहिजे, त्याला ते पाहिजे, त्याला पाहिजे, ठीक आहे, त्या निमित्त तू काय कर, दत्तप्रभूंच्या विषयाची सेवना कर, त्या निमित्ताने स्मरण कर, एक तास का चार तास का दोन तास का अर्धा घंटा जे बी असेल ते, त्या निमित्ताने तो स्मरण करतो, तिथं बसतो, शांत राहतो, स्थिर राहतो, त्याला कॉन्फिडन्स वाढतो, परमेश्वर आपल्याला मदत करणारी मानसिकता तयार होते. पण ज्यांनी दोन वर्ष झाले, पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, त्यांनी सेवना करण्याची काही गरज नाही. ज्याला भूतं लागले, ज्याला बाहेरचं आहे त्यांनी सेवना करायची. आता भूतायला कुठं भूतं लागता काय? आपणच भूत आहे, आपल्याला कशाला कोण लागल? त्याच्यामुळे ती नवीन नवीन जे उपदेशी लोक आहे त्यांच्यासाठी ती दत्तात्रय कवच म्हणा, पारायण करा किंवा सेवना करा, नवीन उपदेशी, ते बी एक वर्षासाठी. पण आपण विचारतच नाही. ते कसं आहे माहिती आहे का, आम्ही आम्हाला तुम्ही त्रास देता, बाबा काय करू, हे करू का ते करू का ते करू. एका माणसाला, एका साधूला काय झालं, भूत प्रसन्न झालं आणि त्या भूताची आड काय होती का मला कामात ठेवायचं, जर का कामात नाही ठेवलं मी तुमच्याच मानगेटावर बसल. आणि त्याला सांगितलं का ते पटकन जायचं आणि काम करून यायचं, दुसरं काम पटकन जायचं काम करून, आता याला कामात ठेवायचं, मग करायचं काय? त्यांनी आयडिया वापरल्या, खांबे म्हणले वर चढ खाली उतर, वर चढ खाली उतर, चालू दे तुझं काम. तो अडकला, आम्ही स्वस्थ झालो. त्याच्यामुळे तुम्हाला अडकायचं की नाही अडकायचं हे तुमचा विषय आहे, म्हणून धर्म समजून घ्या, जाणून घ्या आणि मग त्यावरती करा. विशेष आपल्याला वंदनासाठी दिलेला आहे, स्थान आपल्याला वंदनासाठी दिलेले आहे, देवाची आठवण यावी, देवाची आठवण राहावी याच्यासाठी दिलेलं ते एक साधन आहे. आणि आचार्यांनी देवाला स्पष्ट एकदा विचारलं का तुम्ही दगड ओटे गोटे जे वंदनीय म्हटले त्याची वंदन करताना, त्याची भक्ती करताना त्याचं फळ आणि तुमची भक्ती करताना त्याचं फळ एक का दोन? देवाने स्पष्ट सांगितलं ते दोन, कारण ते वंदन आहे, ते साधन आहे, त्याची प्राप्ती आणि माझी प्राप्ती एक कशी असेल म्हटले. त्यांनी फक्त योग्यता वाढ. आपण धर्माला चिटकून राहतो. इथं स्थान आहे म्हणून दर पौर्णिमेला, दर शुक्रवारी, दर अमावस्याला लोकांची गर्दी होते, एक मानसिकता, ते एक निमित्त आहे. दर पौर्णिमेला आपण जायचं, आल्यानंतर देवाची आठवण होते, स्मरण होतं, चिंतन होतं, थोडी स्वस्थता होते, तेवढाच कर्माचं आपण बांधल्या जातो. या अनुषंगाने बाकी आहे. बाकी हा कर्मकांडातला विषय, परंतु किती लोकांसाठी आणि कोणत्या लोकांसाठी लक्षात घ्या. जे उपदेशी नवीन आहे त्यांच्यासाठी, बाकी तुम्ही आता पुढं सरकले पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. आणि काल मी सांगितलं हे भावातीत अनुष्ठान, एक विधी किंकर, एक परमेश्वर किंकर. परमेश्वर काय म्हणतात? तुम्ही विधी किंकर न व्हावे, परमेश्वर किंकर व्हावे. तुम्ही विधीच्या किंकर झाले, विधीच्या अधीन झाले, विधीच्या बाहेर पडा. परमेश्वर किंकर होणं म्हणजे काय? परमेश्वराला स्वीकारणं, परमेश्वराने सांगितलेलं तत्वज्ञान अंगीकरून त्यावरती चालणं, इतकं सोपं आणि सरळ आहे. विधी विधी काय, कर्मकांड कर्मकांड काय, अंधश्रद्धा अंधश्रद्धा काय. सर्वात जास्त मान व अंधश्रद्धा कर्मकांडात अडकलेले. आणि देवाने अंधश्रद्धा कर्मकांडातून या जीवाला काढण्यासाठी अवतार घेतलाय. अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा कार्यक्रम परमेश्वराने स्वतः स्वीकारलाय आणि त्यातूनच आपण त्या देवाला मिळवायचा प्रयत्न करतो. ही आपल्या दिव बुद्धीची दिवाळखोरी आहे आणि त्याच्यासाठी देवाला खंती निर्माण होते, अप्रसन्नता निर्माण होते. मी काय सांगतोय, कशासाठी सांगतोय ना, करतोय काय? देवाला आपल्याला प्रसन्न नाही करता आलं तर चालेल, परंतु चुकीच्या रस्त्याने जाऊन देवाला खंती येणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. दंडोत.
प्रश्न एकनाथ.